नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ब्लॉगर, मी तुमचा यूट्यूबर विक्रांत. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जे जे T V S showroom Baramati या ठिकाणी. या ठिकाणी का आलो आहे तर जे आता ज्या ई व्हीमधल्या ज्या गाड्या आहेत त्याबद्दल मला यूट्यूबमधले जे आपले फॅमिली मेंबर आहेत त्यांनी मला कमेंट केली होती की सर तुम्ही आम्ही ई व्हीबद्दल जे आता गाडी सगळ्यात जास्त चालली आहे बारामतीमध्ये, तुम्ही त्याचा आम्हाला एक छोटासा ब्लॉग काढून दाखवा. तर मित्रांनो, आपण जे जे T V S Baramati showroom या ठिकाणी आलो आहे. I iQube electric गाडी आहे. या गाडीबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगणार आहे. जे आज जे जे टी व्ही एसमधले जे मॅनेजर आहेत ते आपल्याला या गाडीबद्दल सगळी माहिती सांगणार आहे. गाडीची बॅटरी कितीचा चार्जिंग करायची, त्याचा परफॉर्मन्स कसा आहे, त्याची किंमत वगैरे. खूप सुंदर असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि बघितल्यानंतर कमेंट करा. तुम्ही व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही कमेंट करत चला. तर कमेंट का करायची आहे? तुम्ही कमेंट केल्यानंतर जे तुम्ही कमेंट करणार आहे त्यावरती आम्ही पुढचा व्हिडिओ काढणार आहे की बाबा तुम्हाला कोणत्या गाडीबद्दल अजून माहिती पाहिजे. तर सुंदर असे व्ही पी व्लॉग्स बारामती चॅनलमध्ये या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर जरूर मित्रांनो कमेंट करत चला. तुमचं प्रेम आहे आमच्यावरती ना, असं सदैव राहावे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर चला मित्रांनो, आपण वेळ न घालवता जे जे टी व्ही एस जे शोरूम आहेत, जे आयक्यूबचे मॅनेजर आहेत त्यांना पण आज भेटणार आहे. पाठीमागत बघत आहात तुम्ही सर्व या आयक्यूबमधल्या कलरिंग कोडमध्ये गाड्या सगळ्या आहेत. त्याचा कलर कोणते कोणते उपलब्ध आहेत सगळ्या गोष्टी आपल्याला कळणार आहे. चला जाऊया आपण.
मित्रांनो, आता आपण iQube या सेक्शनमध्ये आलेलो आहे. iQube जे गाडी आहे ई व्ही, त्याचे सर मॅनेजर आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
फैयाज अत्तार.
बर,
मी जे जे टी व्ही एसला iQube डिपार्टमेंटचा मॅनेजर आहे. मी आज तुम्हाला आयक्यूबमध्ये जे व्हेरियंट येतात वेगवेगळे त्याची पूर्ण माहिती तुम्हाला करून देतो.
अच्छा, हम्म हम्म ओके.
सगळ्यात अगोदर आहे ते पंच्याहत्तर किलोमीटर मे iQube झिरो नाईन म्हणून एक मॉडेल येतं. त्याची रेंज राहती ती रिअल रेंज राहते.
हम्म हम्म हम्म
आयक्यूबमध्ये कंपनी प्रिस्क्राईब करताना ही रिअल रेंज प्रिस्क्राईब करते की कस्टमरला ज्याचा बेनिफिट होईल.
हम्म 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 हम्म
ह्याचं हे मॉडेल आहे ते पंच्याहत्तर किलोमीटरमध्ये. त्यामध्ये हां त्यामध्ये दोन मॉडेल येतात, म्हणजे दोन कलर येतात तुम्हाला.
पंच्याहत्तर किलोमीटरमध्ये. हम्म
त्यामध्ये वॉ वॉलनट ब्राऊन आणि एक व्हाईट म्हणून येतो, पर्ल व्हाईट म्हणून.
हम्म ओके,
तो पर्ल पर्ल व्हाईट येतो.
हा ना.
हां, त्याला बॅटरी कॅपॅसिटी येते ती दोन पॉईंट दोन किलो वॅटची येते.
हम्म हम्म हम्म
टेलिस्कोपिक सस्पेन्शन येतं तुम्हाला फ्रंटला, रिअरला डबल सस्पेन्शन विथ हायड्रोलिकमध्ये येतं.
हम्म
बूट स्पेस तुम्हाला तीस लिटरचा बूट स्पेस दिलेला आहे.
अच्छा. हम्म हम्म
चार्जर जो येतो ह्या गाडीला तुम्हाला तो नऊशे पन्नास वॅटचा येतो.
हम्म हम्म ओके.
नऊशे पन्नास वॅटमध्ये तुम्हाला चार्जर आहे. ह्याला हब मोटर येतात. T V S iQube सगळ्या गाड्यांना हब मोटर, मागच्या चाकाला माउंटेड मोटर देतात.
हाफ मोटर आणि माउंटेन मोटरमध्ये काय फरक आहे सर?
माउंटेड म्हणजे मागच्या चाकाला अटॅच मोटर येतात, त्याला हब मोटर आणि माउंटेड ह्या दोन्ही शब्द मागच्या चाकाला, जेणेकरून तुम्हाला मेंटेनन्स कॉस्ट कमी राहते.
ओके, म्हणजे मागच्या चाकालाच का दिली? ओके,
इलेक्ट्रिकमध्ये दोन व्हेरियंट येतात, एक तर बेल्ट व्हेरियंट असतं आणि हे हब मोटर, असे दोन व्हेरियंट येतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हाफ मोटर असते, बरोबर आहे.
तर बेटर ऑप्शन तुम्हाला राहतो कारण ह्याला मेंटेनन्स कॉस्ट कमी राहते.
ओके,
जसे बेल्ट व्हेरियंटमध्ये तुम्हाला काय होतं की बेल्ट प्रत्येक पाच हजार सात हजार किलोमीटरला बदलावा लागतो, त्याची साडेचार ते पाच हजार रुपये ॲज अ बेल्ट कॉस्ट राहते.
म्हणजे आपल्या बी एस सिक्समध्ये.
हां, बी एस सिक्समध्ये त्याला बेल्टची कॉस्ट हां हां खर्च वाचणार आहे, कारण ही बसती तुम्हाला तीस पैसे पर किलोमीटर गाडी बसते.
जे पेट्रोल गाडी असते त्याला. ओके, तसं ह्याचा खर्च वाचणार आहे. बरोबर आहे,
ह्याला चार्जिंग करायला तुम्हाला दोन युनिट ते तीन युनिट लागतात फक्त.
बरोबर बरोबर आहे,
म्हणजे तीन युनिट आज कमर्शियल रेटप्रमाणे जर धरला तर तो तुम्हाला दहा रुपये पर युनिटच्या हिशोबाने तीस रुपये खर्च येतो. त्यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर किलोमीटर, शंभर किलोमीटर आणि दीडशे किलोमीटर असे तीन व्हेरियंट कंपनीने दिलेले आहेत. त्यामध्ये जशी तुमची कॅपॅसिटी वाढली तसे तुमचे युनिट वाढणार, त्यामुळे चार्जिंग कॉस्ट तुमची वाढत जाणार.
दिलेले आहेत, युनिट वाढणार, बरोबर आहे. म्हणजे बेसिक स्टार्ट गाडीचं आहे पंच्याहत्तर हजारपासून स्टार्ट, पंच्याहत्तर किलोमीटर.
पंच्याहत्तर किलोमीटर आहे. ह्याची ऑन रोड किंमत जाते ती एक लाख एकवीस हजार नऊशे रुपये जाते.
अच्छा,
आत्ता ह्याला स्कीम चालू आहे येत्या सतरा तारखेपर्यंत, त्यामध्ये तुम्हाला बारा हजार तीनशेचा कॅशबॅक दिलेला आहे, म्हणजे कस्टमरला बेनिफिट करून दिला आहे.
बर बर
आज एक एकवीस नऊशे तुम्ही पेमेंट केलं तर बारा हजार तीनशे कस्टमरला रिटर्न येतात, म्हणजे कस्टमरला बेनिफिट आहे.
बर बर,
आज ही गाडी तुम्हाला एक लाख दहा हजारातच बसते. ह्याची बॅटरी कॅपॅसिटी तुम्हाला सांगितली दोन पॉईंट दोन किलो वॅट आहे, मोटर चार पॉईंट चार किलो वॅट येते, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी दिलेली आहे, कॉलर I D दिला आहे, नेव्हिगेशन दिलेलं आहे, अँटी थेफ्ट अलर्ट दिलेला आहे, की जेणेकरून तुम्हाला तेवढ्या कमी पैशामध्ये लॉंग लाईफ कसं देता येईल हे कंपनीने त्याचा गोष्टीचा विचार केलेला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर मला काय म्हणायचं आहे, जसं तुम्ही आता सांगितलं जे जे टी व्ही एसने कंपनीने आता बऱ्यापैकी कस्टमरला चांगलं बेनिफिट दिलेलं आहे बऱ्यापैकी. आता मार्केटमध्ये जसं की आता माझ्याकडे स्वतःचीच बी एस सिक्समधली ॲक्टिवा गाडी आहे, तर ॲक्टिवा गाडीमध्ये जे तुम्ही आता सांगितलं ना की बाबा त्याला प्रॉब्लेम्स खूप आहेत, म्हणजे स्वतः मी हा सेन्सरमध्ये तो सेन्सर जर बदलायचं गेलं तर एक एक जो किट आहे तो चार हजार पाच हजारापासून पुढंच आहे.
बी एस सिक्स सेन्सरमध्ये
तर आता ही जी तुम्ही ई व्ही गाडी म्हणताय ह्याला खर्च काय आहे?
ह्याला मेंटेनन्स कॉस्ट एकदम झिरो आहे. का तर ह्याला प्रत्येक चार हजार किलोमीटर किंवा सहा महिन्याला सर्व्हिसिंग आहे, ह्याला पेड सर्व्हिस असते.
बरोबर आहे, बरोबर आहे,
ह्याला साडेपाचशे ते सहाशे रुपये तुम्हाला चार्जिंग कॉस्ट म्हणजे मेंटेनन्स कॉस्ट येते सर्व्हिसिंगला.
बरोबर आहे,
जसं पेट्रोल गाडी तुम्ही सर्व्हिसिंगला टाकता त्यामध्ये ऑइल चेंज करावं लागतं, लेबर चार्जेस लागतात, दुसरी गोष्ट तुम्हाला फिल्टर चेंज करावं लागतं.
बरोबर आहे, हां हां
ॲज it is तुम्हाला लागतात ते चार्जेस लागतात ते हजार ते बाराशे रुपये.
हां हां, बरोबर आहे,
पेट्रोल गाडी हे सर्व्हिसिंग करतो आपण ते प्रत्येक दोन हजार किलोमीटरला सर्व्हिसिंग करतो. तसं इलेक्ट्रिक व्हेकल हे तुम्हाला प्रत्येक चार हजार किलोमीटर किंवा सहा महिन्याला सर्व्हिसिंग करायची आहे.
अगदी बरोबर आहे. आता बऱ्यापैकी काय झाले, तुम्ही आता ई व्ही बद्दल म्हणता, लोकांना मजगीची गाडी, पण सेफ्टीबद्दल काय आहे गाडीचं, काय सांगताल?
सेफ्टी म्हणजे ह्याला आहे ना सगळ्या गोष्टीला फीचर्स दिलेले, म्हणजे तुम्हाला सेन्सर दिलेले, काही गुड सेन्सर आहेत, काही बॅड सेन्सर आहेत.
बरोबर आहे, बॅड सेन्सर, बरोबर आहे,
आता बॅड सेन्सर म्हणजे काय की तुमचं गाडी चालवताना तुम्ही ऑफ रोडला जर चालवली तर गाडी तुम्हाला स्वतःला इंडिकेट करते की गाडी तुम्ही रफली यूज करताय म्हणून. हे सेन्सर ह्यामध्ये दिलेले आहेत तुम्हाला की जेणेकरून तुमचा बेनिफिट व्हावा, की हे तुम्हाला इंडिकेटर दिलेले आहेत थोडक्यात.
ओके, बरोबर आहे,
हे सांगायचं महत्त्वाचं उद्दिष्ट ह्यामध्ये हे आहे. दुसरी गोष्ट, ह्याला नऊशे पन्नास वॅटचा चार्जर येतो जो की ॲटो पॉवर कट दिलेला आहे.
बरोबर आहे,
ही zero to eighty percent charging व्हायला तुम्हाला दोन तासच घेणार आहे. फुल चार्जिंग करायला तुम्हाला तीन तासमध्ये फुल चार्जिंग होणार आहे.
बरोबर आहे,
आणि चार्जर ॲटो पॉवर कट असल्यामुळं की
जरी तुम्ही विसरला तरी ते ॲटोमॅटिक कट करताय.
तरी ते ॲटोमध्ये ते पॉवर कट करते. हा सगळ्यात मोठा बेनिफिट दिलेला आहे.
चांगली सेफ्टी म्हणायचं.
ही सेफ्टी फीचर दिलेलं आहे.
आणि एकदा गाडी फुल फुल चार्जिंग जर झाली तर किती किलोमीटर जाते?
ही याला रिअल रेंज दिली ती पंच्याहत्तर किलोमीटरची.
बर.
त्याच्यावरती मग जसे आपण घेताल तसे मग शंभर किलोमीटरमध्ये बेसिक मॉडेल येतं.
हम्म, हम्म.
त्याच्यावरती यस म्हणून एक मॉडेल येतं, हे पण शंभर किलोमीटरमध्ये. ह्याला बॅटरी सांगतो ना, पंच्याहत्तर शंभर किलोमीटरमध्ये घेतली तर हे मॉडेल तुम्हाला बसतं एक लाख एक्कावन्न हजार दोनशे.
त्याची प्राईस किती जाते? हम्म.
ह्याला सतरा तारखेपर्यंत एक ऑफर आहे की पंधरा हजार रुपये कॅशबॅक आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
तुमच्या अकाउंटला परत तुम्हाला रिटर्न येणार आहे. म्हणजे आज तुम्हाला गाडी कॅश घ्या किंवा लोन घ्या, हे दोन्हीला ऑफर आहे तुम्हाला.
सतरा तारखेपर्यंतच ही ऑफर आहे का?
हो, त्याच्या पुढं नाही.
त्याच्या पुढं नाही आहे ऑफर? ठीक आहे.
दुसरी गोष्ट, त्यामध्ये एस मॉडेल आहे, त्यामध्ये फीचर जास्त दिलेले आहेत.
हम्म, हम्म. हां हां.
आता फीचर्समध्ये काय की डिस्प्ले साईज मोठी दिलेली आहे, जी पी एस इनबिल्ट आहे, तीन डिजिटल डॉक्युमेंट तुम्ही त्या डिस्प्लेमध्ये सेव्ह करू शकता.
हम्म, हम्म. हां.
गाडीचं स्मार्ट कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, इन्शुरन्स डॉक्युमेंट, ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन थ्रू तुम्ही अपलोड करू शकता.
ॲप्लिकेशन आहे का त्याचं काय? त्याला कोड आहे वगैरे काय?
कोड नाही आहे, प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता.
प्ले स्टोअरला थर्ड पार्टी ॲप्लिकेशन. ओके, ठीक आहे, ठीक आहे.
आणि महत्त्वाचं ह्यामध्ये जी पी एस आहे, तुम्ही गाडी लाईव्ह ट्रॅक करू शकता कुठल्या लोकेशन.
हम्म, हम्म. हां, बऱ्यापैकी आता फोर व्हीलर गाड्यांना दिलेले आहे की तुम्ही एखाद्या ठिकाणी गाडी पार्क केली तर तुम्ही तिथं घर बसल्या बघू शकता की तुमची गाडी कुठं आहे बाबा, नाही का, सेफ्टीसाठी.
येस येस ही एक महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, घरात तुम्ही कुणाला गाडी दिली असेल, तुम्ही घरात बसून गाडीचं बॅटरी स्टेटस चेक करू शकता, किती टक्के बॅटरी शिल्लक आहे.
ओके.
तुम्ही ट्रॅक करू शकता की गाडी एक्झॅक्ट कुठल्या लोकेशनला आत्ता चाललेली आहे.
बरोबर आहे.
प्रत्येक दोन सेकंदाला चालू गाडी असेल तर प्रत्येक दोन सेकंदाला लोकेशन तुमचं नेव्हिगेशनमध्ये जसं चेंज होतं तसं ते लोकेशन ट्रॅक करत राहील.
बरोबर आहे. आता द- जसं सांगितलं, आता समजा एखादा ग्राहक म्हणला मला गाडी एक्सचेंज करायची, त्याकडे टी व्हीची गाडी नाही आहे, त्यासाठी तुमची काय आता सध्या आहे का स्कीम?
अशी स्पेशल त्यासाठीच काय स्कीम नाही आहे, पण सगळ्या कंपनीच्या गाड्या आपण एक्सचेंज करतो एक्सचेंज करतो.
एक्सचेंज करता तरी साधारणतः दोन तीन वर्ष जर गाडी असेल ॲक्टिवा सिक्स जी, तर ते गाडी साधारणतः एक्सचेंज करायला म्हणजे कसं आहे त्याचं?
हां हां आता एक्सचेंजला कसं होतं की आपण स्वतः शोरूम म्हणून गाडी घेत नाही, ब्रोकर, आपण ब्रोकर बोलावतो, त्यांच्याकडनं व्हॅल्युएशन करून घेतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
डिपेंड करतं गाडीची कंडिशन कशी आहे त्याच्यावरती व्हॅल्युएशन राहतो आणि त्याचे पैसे आपण ब्रोकरकडनं ब्रोकरकडनं करून घेतो आपण.
कंडिशन कशी आहे. ठीक आहे, ठीक आहे. ओके. म्हणजे आहे म्हणायचं, म्हणजे दोन्ही त्यांना एक तुम्ही लोनमध्ये पण देताय आणि त्यांना एक्सचेंजमध्ये पण चालू आहे ऑफर.
आता ही जी कॅशबॅकची जी स्कीम चालू आहे ते लोन घ्या किंवा कॅशमध्ये करा, ह्या दोन्हीसाठी ती ॲप्लिकेबल आहे.
हां. ओके. बारा हजारचा तुम्ही डिस्काउंट म्हणले ना कॅश ऑफर?
हा, त्या पंच्याहत्तर किलोमीटरला बारा हजार तीनशेचा कॅशबॅक आहे.
ओके.
बेसिक मॉडेल शंभर किलोमीटरमध्ये यू जी ट्वेल्व म्हणून येतं, त्याला पंधरा हजार रुपयाचा कॅशबॅक आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यावरती एस मॉडेल घेतलं तर ह्या गाडीला काय केलेलं आहे, एक्सटेंडेड वॉरंटी तुम्हाला वाढवून दिलेली आहे.
किती वर्षाची?
ह्याला कंपनीची राहते तीन वर्ष किंवा पन्नास हजार किलोमीटर राहते, त्यामध्ये तुम्हाला दोन वर्ष किंवा वीस हजार किलोमीटर वाढून मिळते. म्हणजे एस मॉडेल घेतलं टोटल पाच वर्ष किंवा सत्तर हजार किलोमीटर ही एक्सटेंडेड वॉरंटी तुम्हाला राहील बॅटरीसाठी.
राहील. येस.
मोटरला तीन वर्ष राहते, चार्जरला तीन वर्ष राहते.
तीन वर्ष राहते.
ह्याच्यात एस टी म्हणून एक नवीन कंपनीने मॉडेल लॉन्च केलेलं आहे.
न्यू मॉडेल आता, न्यू लॉन्च.
न्यू. ह्यामध्ये दोन व्हेरियंट येतात.
ओके.
एक येतं ते शंभर किलोमीटरमध्ये येतं आणि एक येतं ते एकशे पन्नास किलोमीटरमध्ये येतं.
हम्म. हां हां
शंभर किलोमीटरमध्ये बॅटरी कॅपॅसिटी राहते तुम्हाला थ्री पॉईंट फोर किलोवॅटची
ओके, जास्त मोठी कॅपॅसिटी बॅटरी.
आणि ह्याच्यापेक्षा दीडशे किलोमीटरमध्ये आहे त्याला फाईव्ह पॉईंट वन किलोवॅटची बॅटरी राहते.
ओके,
ॲडिशनल फीचर्स ह्यामध्ये दिलेले की डिस्प्लेला तुम्हाला टच पॅड ॲड केलेला आहे.
एकदा ऑन करून गाडीच्या लाइटिंग वगैरे. ओके, असे एल ई डी डिस्प्ले दिलेला आहे का, डी आर एल?
तर डी आर एल, हां हां हे डी आर एल दिलेलं आहे, L E D headlights दिलेले आहेत, टेलिस्कोपिक सस्पेन्शन दिलेलं आहे, फायबर बॉडी येते तुम्हाला पूर्ण, लेग स्पेस सगळ्यात मोठा दिलेला आहे तुम्हाला.
okay. हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
प्लस त्याच्याबरोबर डिस्प्लेमध्ये तुम्हाला टचपॅड ॲड केलेला आहे.
डिस्प्लेचं सांगा जरा माहिती.
हो, यामध्ये ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी दिलेली आहे तुम्हाला, कॉलर I D दिलेला आहे, नेव्हिगेशन दिलेलं आहे, अँटी थेफ्ट अलर्ट आहे, गाडी तुमची चोरीला नाही जाऊ शकत, fall and crash alert आहे, गाडी घरात कुणाच्या हाती बी पडली बिडली तर त्या मोबाईलला तुम्हाला रिमाइंड करणार आहे.
हम्म, हम्म. okay, रिमाइंड करणार.
तीन डिजिटल डॉक्युमेंट ह्यामध्ये तुम्हाला सेव्ह करता येतात.
हम्म, हम्म, हम्म.
टी पी एम एस दिलेलं आहे, टायर, हो स्क्रीन टच आहे, Tyre pressure management system दिलेलं आहे तुम्हाला.
स्क्रीन टच आहे. okay.
ह्यामध्ये तुम्ही हां दोन्ही टायरमध्ये किती हवा आहे ते दाखवणार.
दोन्ही टायरमधले हवा दाखवत आहे.
बॅटरी पर्सेंटेज तुम्हाला डिस्प्लेमध्ये दाखवतं किती पर्सेंट तुमची बॅटरी शिल्लक आहे आणि एक्झॅक्ट तुम्ही किती किलोमीटर जाऊ शकता.
हम्म, हम्म, हम्म.
हे ninety eight percent battery percentage तुम्हाला दाखवत आहे, त्यामध्ये एकशे तीन किलोमीटर जाणार आहे.
okay ओके, बरोबर आहे.
हा इको मोड दिलेला आहे, ह्याला पन्नास ते पंचावन्नचा तुम्हाला स्पीड राहतं, म्हणजे स्पीड लिमिट तुम्हाला कंट्रोलमध्ये दिलेलं आहे.
स्पीड राहतं. ओके, काय प्राईज आहे गाडीची?
दुसरी गोष्ट, ह्यामध्ये एक मोड ऑप्शन दिलेला आहे की जेणेकरून तुम्हाला ताकद जास्त मिळते. हा पॉवर मोडमध्ये चालवलं तर ही सेवन्टी फाय किलोमीटर जाते.
ओके. हम्म, हम्म.
ह्यामध्ये तुम्हाला एटी टूचा टॉपचं स्पीड दिलेलं आहे.
हम्म, हम्म. ओके.
काय ॲव्हरेजने तुम्ही गाडी चालवता हे तुम्हाला दिसतं.
हम्म, हम्म.
रिव्हर्स मोड तुम्हाला दिलेला आहे की गाडी तुम्ही रिव्हर्स मोडला सुद्धा चालवू शकता.
हम्म, हम्म.
की बाबा आता लेडीजला काय होतं की ज्यांचं वेट, गाडीचं वेट जास्त असल्यामुळं मागं पुढं करायला अडचणी येतात, तर ह्यामध्ये तुम्ही रिव्हर्स बी दिलेलं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. हां, त्रास होतो.
ह्याला स्पीड दिलेलं आहे ते तीनचं मॅक्सिमम स्पीड दिलेलं आहे, फक्त तीनचं दिलेलं आहे.
फक्त तीनचं दिलेलं आहे.
परत तुम्ही फॉरवर्ड करू शकता, ह्यामध्ये दहाचं स्पीड दिलेलं आहे की जेणेकरून कस्टमरला मागं पुढं करण्यासाठी दिलेलं आहे.
बरोबर आहे.
आता ह्यातनं बॅक यायचं असेल तर ब्रेक दाबून तुम्ही परत मोडचं बटन दाबलं, नॉर्मल मोडला येईल.
दिलेलं आहे, बरोबर आहे. नॉर्मल मोडला करायचं, अगदी बरोबर आहे.
हो, तुम्हाला जॉयस्टिक पण दिलं, हो जॉयस्टिक पण दिलेली आहे.
म्हणजे सेफ्टी खूप छान आहे.
टचपॅड नाही लक्षात राहिला तुम्हाला, ह्यामध्ये तुम्हाला फीचर्स आहेत. जनरल सेटिंगमध्ये तुम्ही डिस्प्ले ब्राईटनेस कमी जास्त करू शकता.
बरोबर आहे.
साऊंड म्हणजे काय दिलेलं आहे की याला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी दिलेली आहे, तुम्ही गाणी वगैरे त्यामध्ये लावू शकता, पण तुमचा हेडफोन तुम्हाला कनेक्ट पाहिजे.
ओके, लावू शकतो. ओके, कनेक्ट पाहिजे ना असं न हे नाही आपला ॲडिशन नाही, ओलासारखा नाही आहे.
हे ना सेपरेट ॲडिशनल साऊंड नाही आहे दिलेलं, नाही आहे दिलं.
किंवा कसं ओलाला की रिस्क आहे ना थोडेसे.
हो, माय व्हेकलमध्ये सर्व्हिस रिमाइंडर आहे, तुमच्या नाही लक्षात राहिलं तरी गाडी तुम्हाला सर्व्हिस रिमाइंड करते प्रत्येक चार हजार किलोमीटरला.
हम्म, हम्म. किंवा गाडी सर्व्हिसिंग करायची आहे, हे एक अलार्म जनरेट करते.
हो हो जनरल करते. एरर म्हणून एक ऑप्शन दिलेला आहे. ह्यामध्ये तुम्हाला काय आहे की ज्यावेळेस मग मी गुड सेन्सर आणि बॅड सेन्सर सांगितलेले, त्याप्रमाणे तुम्हाला जर काही अडचण गाडीमध्ये वाटली की बाबा तुम्ही रफली यूज करताय, तर हे सेन्सर तुम्हाला ॲक्टिवेट करून देतात की गाडी तुम्ही rough use करताय म्हणून, हे तुम्हाला रिमाइंड करतं.
हम्म, हम्म. okay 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 yes
trip meter दिलेलं आहे तुम्हाला, सॉफ्टवेअर अपडेट दिलेलं आहे, तीन Digital document add करू शकता.
okay.
ह्या गोष्टी डिस्प्लेचा डिस्प्ले दिलेला आहे तुम्हाला.
एक थोडक्यात आपला मोबाईलचाच एक मोबाईलचा डिस्प्लेच म्हणायचा. ओके. या गाडीची प्राईस किती जाते सर?
ही जाती एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस रुपये न्यू लॉन्च आहे.
न्यू लॉन्च आहे आता. ओके
आता ह्यामध्ये दोनशे किलोमीटर दीडशे किलोमीटरची गाडी घेतली तर ती दोन लाख सात हजार सहाशे सदुसष्ट रुपये जाते.
ओके हां बरोबर, तर किलोमीटर जास्त आहे ना आणि ती सगळ्यात तुमचं आता म्हणजे म्हणतात ना.
त्याला रिअल रेंज राहते, जसं किलोमीटर बॅटरी कॅपॅसिटी पण जास्त आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याला रिअल रेंज आहे, जे आपण सांगतोय ॲज it is कस्टमरला ती प्रिस्क्राईब म्हणजे मिळतीये रिअलमध्ये.
ओके
हा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे यामध्ये.
ओके ओके ओके. अजून सर काय?
अजून आत्ता ज्या ऑफर चालू आहेत ह्याचा जास्तीत जास्त सगळ्यांनी बेनिफिट करून घ्यावा की जेणेकरून कॅशबॅकमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट मिळतोय.
येस. तर बघा मित्रांनो, जसं की आता आयक्यूबचे जे मॅनेजर आहेत सर, यांनी खूप छान माहिती सांगितली आपल्याला. त्यांनी आता सांगितलं की आमचं बाबा बेस बेसिक बेसपासनं जे टॉपचं आता जे वेरियंट आले ना ते सगळ्या गाड्या इथं अवेलेबल आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सतरा तारखेपर्यंत सतरा तारखेपर्यंत खूप चांगला डिस्काउंट त्यांनी ठेवलेला आहे. सगळ्यांनी याचा लाभ घ्या, नक्की या इथं जे जे T V S showroom Baramati या ठिकाणी. आणि आपली एक म्हणतात ना सुंदर अशी गाडी की जसं की आज iQube हे म्हणतात ना खूप त्याला बऱ्यापैकी माझ्या फ्रेंड्स लोकांनी घेतले आहे, म्हणून तर आज आपण इथं आलो व्हिडिओ काढायला. आणि चांगला त्याचा परफॉर्मन्स आहे, बाकीच्या गाड्यांपेक्षा त्याचा चांगला परफॉर्मन्स आहे. नक्की आहे मित्रांनो जे जे टी व्ही एस शोरूमला आणि iQube अशी सुंदर गाडी तुमच्या घरी घेऊन जावा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.